manoj jarange patil यांच्या उपस्थितीमध्ये आज मराठा आरक्षण जनजागृतीसाठी भव्य शांतता रॅली जालना शहरात आयोजित केली आहे. आपल्यासोबत आज इथे अ, संयोजक पण जमलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. अ, सर, आज एका दिवसावर अल्टिमेटम आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज हे गेल्या आठ दिवसापासून शांतता रॅली एकदम मोठ्या उत्स्फूर्तपणाने चालू आहे. काय आपली भावना आहे, काय नियोजन असेल आणि काय वाटतं आपल्याला की एक दिवसावर आपला अल्टिमेटम आलेला आहे?
मुळात अ, या सरकारच्या अल्टिमेटममुळेच मा मराठवाड्यातील अ, सगळ्याच जिल्ह्यामध्ये श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या ज ज जनजागृती आणि शांतता रॅलीचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रत्येक समाज बांधव त्या ठिकाणी प्रचंड संख्येने, प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी सहभागी होता. त्याचप्रमाणे आज जालन्यात देखील आज खरं पाहायला गेलं तर आज सेमीफायनल आहे. उद्याची डेडलाईन त्या ठिकाणी सरकारची वेळेची संपती आहे. अ, त्या अनुषंगानं या जालन्याच्या स- रॅलीला आणि सभेला अत्यंत महत्त्व आहे. अ, त्याच्या जय्यत तयाऱ्या देखील झालेल्या आहेत. आठही जिल्ह्यातून त्या ठिकाणी प्रचंड ताकदीने लोक येत आहेत. आता तुम्ही जर काही व्हिडिओज बघितले असतील तर मोठ्या मोठ्या रॅल्या घेऊन त्या ठिकाणी लोक येतात. इथंही त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये याच्या देखील तयारी केल्या आहेत. पाण्याचे स्टॉल आहेत, नाश्त्याचे स्टॉल आहेत, आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे आरोग्याचे स्टॉल देखील त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. जे जे काही या रॅलीच्या अनुषंगानं आणि रॅली डौलदार आणि शोभदार दिसेल आणि त्याचबरोबर कुठली गैरसोय होऊ नये, पार्किंगची असो किंवा ज्या ज्या सुविधेचा असो, त्याची चांगली तयारी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि प्रचंड संख्येने आणि प्रचंड ताकदीने समाज बांधव या ठिकाणी येतील आणि मराठवाड्यात जेवढ्याही रॅली झाल्यात त्यापेक्षा प्रचंड ताकदीने मोठी रॅली आजची जालन्याची होणार आहे.
दादा, आपण पाहू शकतो गेल्या आठ दिवसापासून ज्या काही रॅल्या होत्या त्या शांततेने आणि प्रचंड गर्दीने होत आहेत. सगळ्या प्रकारचं व्यवस्थापन इथे केलं जात आहे, पण उद्या अल्टिमेटम आहे, शेवटचा दिवस आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकार या बाबतीत काय सरकारची भूमिका असेल? अं, दादांच्या ज्या मागण्या आहेत, मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, यांच्यावर काय विचार होऊ शकतो?
सरकारने जो अल्टिमेटम आम्ही सरकारला दिलेला आहे त्याचा सरकारने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. तर त्यांना लोकसभेमध्ये दाखवलेलं आहे काय झालेलं आहे. म्हणून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये जर त्यांनी आता हे अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलेल्या अल्टिमेटममध्ये जर मराठा समाजाचे प्रलंबित प्रश्न, जे आरक्षणाचा प्रश्न असेल, मुख्य मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, हा प्रश्न जर त्यांनी निकाली लावला नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये मनोजदादा जरांगे पाटील जसे म्हटले की दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे किंवा पाडायचे, हे आम्ही पुढे ठरवू.
काल मनोज दादांनी पण सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं विधान केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतो की गर्दी तुफान आहे, मराठा समाज एकवटलेला आहे आणि याचा परिणाम किती होऊ शकतो? जे त्यांनी काल बोललं म्हणजे त्याचा परिणाम उद्याच्या निर्णयावर काय होऊ शकतो?
उद्याच्या निर्णयावर तर आम्हाला तर काही सांगता येत नाही. शासन हे निर्दयी शासन आहे. आतापर्यंत त्यांना या आरक्षण द्यायला पाहिजे होतं. काल त्यांना सर्वपक्षीय बैठक बोललेली होती, त्यात विरोधी पक्ष आले नव्हते. तरी या यांना सगळ्याला धडा शिकण्याकरता आमचे manoj jarange patil समर्थ आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे त्याच्या खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यांना त्याचा शब्द तो आमचा पाळण्यात येईल.
आजही गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. दहा वाजेला दादा येणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता रॅली निघणार आहे. समाज इतका एकवटलेला असताना राजकारणी काय भूमिका घेतात, उद्याच्या काय अल्टिमेटमवर काय परिणाम दिसू शकतो त्याचा?
राजकारणाची भूमिका जर बघितली तर सदिग्ध भूमि भूमिका आहे की बुवा त्यांचं अं, सत्तेमध्ये असणारे लोक विरोधकावर लोटतात, विरोधकाला मिटिंगला बोललो तर विरोधक मिटिंगला हजर नाही, की कारण दाखवून शासन हे जाणीवपूर्वक हे डिले करण्याच्या मार्गावर दिसतं. आणि एवढा समाज एकवटला यांना निश्चितच आपण आता लोकसभेला तर त्यांनी त्या अं, समाजाची ताकद पाहिली आणि आता विधानसभेला पण त्यांना ह्या समाजाची, मराठा समाजाची ताकद कळन, जरांगे दादाची ताकद कळन.
आपण पाहू शकतो उद्याच्या पार्श्वभूमीवर आजच्या जालन्यातल्या ह्या शांतता रॅलीला फार मोठं महत्त्व मानलं जात आहे. इथे आले आठ दिवसापासून जमलेला प्रचंड अ, ज- समाज असेल आणि त्या पार्श्वभूमीवर उद्याचा दिवस आणि त्यातला आज जालन्यातली रॅली, मग आरक्षणाचं मूळ केंद्रच हे जालना जिल्हा आहे.
बरोबर.
त्यामुळे काय सांगता येईल आपल्याला की आजच्या ह्या रॅलीतून नेमका काय संदेश जाणार आहे?
सरकारने ज- आजपर्यंत जेवढ्या रॅल्या झाल्या, आतापर्यंत स- हिंगोली झाली, बीड झाली, जेवढी लोकसंख्या आहे, मराठा समाजाचा आक्रोश सरकारने समजून घ्यायला पाहिजे. आणि सं मनोज दादाची जी मागणी आहे, आता जसं सरकारने सांगितलं की जसे ते हैदराबादला गेले होते पुरावे, तर त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यायला पाहिजे. कारण आज सेमी फायनल आहे आणि उद्या फायनल आहे. नंतर मनोज दादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्यांना आमचं समर्थन राहणार आहे शंभर टक्के.
हे सेमीफायनल आणि फायनलचं जे गणित आहे त्या पार्श्वभूमीवर आजचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातोय. जालना जिल्ह्यातली, जालना शहरातली ही फार मोठी प्रचंड सभा होणार आहे. यासाठी मोठ मोठ्या प्रमाणात संख्येत लोक येणार आहे. काय वाटतं तुम्हाला याचा परिणाम उद्याच्या उद्याचा जो निर्णय घेतला जाईल, उद्याचा जो अल्टिमेटम आहे त्यासाठी काय असेल, कसा असेल?
यावर निश्चितच परिणाम का शासनाने काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, कारण की करोडो मुं करोडो मराठा समाज मुंबईमध्ये गेला तेव्हा शिंदे साहेबांनी जो अध्यादेश काढला तेव्हा आम्ही स्वतः तिथं हजर होतो. त्यांनी आठ दिवसात कायद्यात रूपांतर करू म्हणून एक प्रकारे शिंदे सरकार किंवा यांनी सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली. आतापर्यंत फसवणुकीची घटना एखादा व्यक्ती करतो, सरकार जर फसवणूक करत असेल आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
आपण बघू शकतो अ, manoj jarange यांच्या भव्य शांतता रॅलीचा हा मराठवाड्यातला आजचा दिवस जालन्यामध्ये होतोय, पार पडतोय. आजची शांतता रॅली जालन्यामध्ये पार पडते आणि उद्याचा अल्टिमेटम दिला, उद्या तेरा तारीखचा त्यांनी अल्टिमेटम दिला होता. त्या पार्श्वभूमीवर या सभेचा खूप मोठा महत्त्व मानलं जात आहे. या- आता नेमका या सभेच्या अनुषंगाने manoj jarange patil आज जालन्यात काय अं, काय संदेश देतात, काय लोकांपुढे आपल्या भावना व्यक्त करतात आणि समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिल्यानंतर या त्यांच्या निर्णयाला किती सरकार गांभीर्याने घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.